तीन तीन वर्षापूर्वी नांगर घेतलेला आहे प्रज्वल शेतकरी मार्टमधून, मेजर शंकर ढोकळे यांच्याकडून घेतलेलं आहे. तर नांगर म्हणजे पहिले मी जे वापरत होतो अमरचे नांगर ना, त्यापेक्षा हे नांगर एकदम आणि पलटी वावराला एकदम सारखी बसते. डिझेल की भी बचत होती ना. तीन साल हो गए, बहुत ही अच्छा है वो. पलटी भी पलटी पलटी पण चांगले होते ते. ट्रॅक्टर चालायला पण एकदम असं एकदम मोकळा चालतो, म्हणजे असं अटकत नाही. कितकं पण वावर एकदम म्हणजे ढेकळं जरी निघत असली वावरामध्ये ना, तरी पण एकदम कम्प्लीट एकदम म्हणजे स्लिप नाही मारत टायर. हो, जे दुसरे म्हणजे दुसरे जे नांगर असते का ते पलटी म्हणजे आपण जेव्हा वावर ओला असतं का तेव्हा पलटी होत नाही, ते सारखी पलटी बसत नाही त्यांची. कसं हे जे टिकेचे नांगर एकदम चांगली पलटी पण बसती आणि त्यांना नांगर त्या नांगरांना माती जरी लागेल असली ना तरी पण व्यवस्थित पलटी होते ते, एकदम स्मूथ चालताय ट्रॅक्टर.